SANGLI जिल्ह्याचा बिहार होण्याआधी खमक्या पोलीस अधिकाऱ्याची गरज. सलग दोन दिवस किरकोळ कारणांवरून गोळीबार आणि खून, मात्र पोलीस निष्क्रिय. पोलिसांना फक्त रील बनवण्यातच इंटरेस्ट, नागरिकांच्या संतप्त प्रतिक्रिया. SANGLI आणि मिरजेमध्ये सलग दोन दिवस किरकोळ कारणावरून तरुणांचा खून आणि गोळीबार होण्याचे प्रकार घडले आहेत. एकीकडे SANGLI जिल्ह्यातील गुन्हेगारी वाढताना पाहत आहोत, तर दुसरीकडे या गुन्हेगारीमध्ये तरुण वर्गाचा मोठ्या प्रमाणात सहभाग असल्याचं पाहायला मिळतंय. सव्वीस जानेवारी रोजी भर दुपारी चार अल्पवयीन मुलांनी मोबाईलच्या स्क्रीन गार्डसाठी पन्नास रुपयांसाठी धारदार शस्त्राने दुकानातील कामगाराचा खून केला, तर मिरजेमध्ये फुटबॉल खेळण्यावरून वादावाद होऊन एका गुन्हेगाराने गोळीबार केल्याची घटना उघडकीस आली आहे आणि यामुळे पुन्हा एकदा पोलिसांच्या धाकावर प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं पाहायला मिळतं आहे. गेल्या काही दिवसांपासून SANGLI जिल्ह्यात अवैध धंदे, ड्रग्जचे प्रमाण वाढलेलं पाहायला मिळतंय. त्यामुळे पोलीसही याच्यावर मोठ्या प्रमाणात कारवाई करत आहेत, पण समाजामध्ये पोलिसांचा धाक राहिलेला नसल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे SANGLI जिल्ह्यात एक खमके अधिकारी पोलीस असणं गरजेचं आहे, असं नागरिकांच्या संतप्त प्रतिक्रिया येत आहेत. Bureau report, S B N Marathi, Sangli.